नमस्कार. गावातून विठूची मूर्ती गायब झालेली असते, त्यामुळे सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. इकडे मोठ्या बाई विंजे सरकारांना म्हणत असतात, मीटिंग घ्या आता आणि गावकऱ्यांना बोलवा आणि गावकऱ्यांना म्हणा की गावातून विठुरायाची मूर्ती गायब झाले म्हणजे विठुरायाचा सुद्धा संदेश तोच आहे की खरोखर भूताच्या माळावर विठुरायाचंच मंदिर उभं राहिलं पाहिजे. काही झालं तरी या कार्टीचं स्वप्न मी पूर्ण होऊ देणार नाही. इकडे रातोरात गावकऱ्यांची मीटिंग घेण्यात येते आणि असं बोलण्यात येतं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, बस झालं वहिनी, अहो किती किती अजून खोटेपणा करणार आहात स्वतःच्या सुनेला तोंडघशी पाडण्यासाठी. वहिनी अहो जरा विचार करा तुम्ही काय वागताय ते, कारण तुम्हीच मूर्ती गायब केलेत असा माझा जाम विश्वास आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी मी काही बोलत नाही, काही ऐक सगळं काही सहन करते, याचा अर्थ तुम्ही माझ्यावरती कसलेही आरोप कराल असं होत नाही ना. व्यंकट भाऊजी जरा बोलताना विचार करा, कारण तुम्ही माझ्यावरती आरोप करताय. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, मला कुणावरतीही आरोप करायचे नाहीत, आता कितीही काही झालं तरीसुद्धा मला कोणाचंच काही ऐकायचं नाही, प्लीज आता हे सर्व इथल्या इथे थांबलं पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, एक मिनिट, विठुरायाची म- मूर्ती कशी काय गायब होऊ शकते? याचा पाठपुरावा तर मी करणारच, पण कितीही काही झालं तरी एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यांनी ही विठुरायाची मूर्ती गायब केली आहे ना त्याला मात्र मी सोडणार नाही, त्याची मात्र मी लायकी त्याला दाखवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू मला पूर्णपणे खात्री आहे विठुरायाची मूर्ती कुणीतरी मुद्दामून गायब केली आहे. तेव्हा लगेच मोहितराव म्हणतात, झालं आता हे खापर सुद्धा आमच्याच माथ्यावर फोडा की विठुरायाची मूर्ती आम्हीच गायब केली. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, यात बोलायचं काय, तुम्ही तुमच्या तोंडाने कबूल करता हे बरंच आहे की, बरं झालं तुम्ही स्वतःच्या तोंडाने कबूल केलं ते, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी विठुरायाचा संकेत असा असूच शकत नाही, त्यामुळे तुम्हाला तुमची लायकी कळणारच आणि तुम्हाला तुमची लायकी दाखवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र गावकरी म्हणतात, पण व्यंकू महाराज विठुरायाची मूर्ती तरी गेली कुठे? कदाचित मोठ्या बाई आणि मोहितराव बोलतात तसं काही नसेल ना? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, काय तुमचे विचार, अहो कसे विचार करताय तुम्ही, अहो जरा विचार तरी नीट करा, असे विचार करताना तुमच्या मनात काहीच कसं येत नाही. तेव्हा लगेच गावकरी म्हणतात, हे बघा व्यंकट महाराज, आम्हाला कळतंय तुम्हाला आमच्याबद्दल खूपच रागराग होत असेल, पण प्लीज आम्हाला समजून घ्या, आम्ही मुद्दामून काहीच केलेलं नाही.
तुम्ही प्लीज समजून घेतलं तर बरं होईल, कारण मुळात या गोष्टीचा आम्हाला त्रास होतोय, त्रास. खरं सांगायचं तर या गोष्टीचा आम्हाला विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता सर्वच संपलं, आता या विषयावर वाद घालायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना काय बोलावं तेच कळत नसतं. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज चिडतात आणि मोठ्याने बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा या गोष्टीसाठी मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि हा विषय ताणला नाही पाहिजे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना काय बोलावं तेच कळत नसतं. इकडे रात्रीच्या वेळी मोठ्या बाई मोहितरावला भेटण्यासाठी चोरून गेलेले असतात. तेव्हा मोहितरावने लपवलेली विठुरायाची मूर्ती त्या बघत असतात. तेवढ्यात इंदू, अधोक्षज आणि व्यंकू महाराज सुद्धा मोठ्या बाईंचा पाठलाग करत त्यांच्यापर्यंत पोहोचलेले असतात. तेव्हा मात्र मोठ्या बाई मोहितरावला बोलतात, वा मोहितराव वा, काय खेळी खेळलेत, एक नंबर, मानलं पाहिजे तुम्हाला. खरं सांगायचं तर तुम्ही तुम्ही जे काही केलं ना ते अगदी योग्य केलं आणि या गोष्टीचा आनंदच आहे. खरं सांगू का मोहितराव, मला खूप बरं वाटतंय की तुम्ही हा निर्णय घेतलात तो. तेव्हा मात्र मोहितराव खूपच खुश असतात. मोहितराव मोठ्याने बोलतात, एकच गोष्ट सांगू का मी? खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचं नाही, पण तुमचा कोणी पाठलाग वगैरे करत नाही ना? तेव्हा लगेच मोहितराव असं बोलताच मोठ्या बाई म्हणतात, काय बोलताय तुम्ही? अहो जरासुद्धा असा विचार करू नका. अहो ही आनंदी अंताजी दिग्रजकर कोणताही प्लॅन असाच फ्लॉप होऊ देणार नाही. तेव्हा मात्र इंदू टाळ्या वाजवत मोठ्या बाईंसमोर येते आणि मोठ्या बाईंना बोलते, वा मोठ्या बाई वा. तेव्हा मात्र मोठ्या बाई आणि मोहितराव घाबरतात. इंदू मोठ्या बाईंना बोलते, मला खाली दाखवण्यासाठी तुम्ही हे सर्व केलं, तुम्हाला लाज कशी वाटली नाही? मुळात जरा तरी विचार करायचा होता ना तुम्ही, तुम्ही कसं वागताय ते. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा त्रासच होतोय. त्यावेळेला मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेले असतात. मोठ्या बाई म्हणतात, हे बघ ए इंद्रायणी, जास्त शहाणपणा करू नकोस. तेव्हा लगेच व्यंकू महाराज पुढे येतात, म्हणतात, मोठ्या बाई वहिनी, तुम्ही जे काही आज वागलायत ना त्याच्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची वहिनी, याची शिक्षा मात्र तुम्हाला मिळणार आणि गावकरी स्वतः तुम्हाला याची शिक्षा देणार.
तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग येतो. मोठ्या बाई म्हणतात, काहीही बोलू नका व्यंकट भाऊजी, मी असं काहीच केलेलं नाही, तुम्ही उगाचच माझ्यावरती आरोप करताय. व्यंकट भाऊजी प्लीज समजून घ्या, माझ्यावरती आरोप करण्यापेक्षा जर का तुम्ही मला समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, मला काहीही समजून घ्यायचं नाही. खरं सांगायचं तर ह्या या कार्टीला मला धडा शिकवायचा होता आणि म्हणूनच कदाचित मी असं वागलो. तेव्हा लगेच मोठ्याने इंदू बोलते, मला धडा शिकवायचा होता म्हणून तुम्ही गावातली विठुरायाची मूर्तीच गायब केलीत, ते काही नाही, याची शिक्षा तुम्हाला मिळणारच आणि तीही भयानक. तेव्हा मात्र सगळेजण खूपच घाबरलेले असतात. इंदू मोठ्या बाईंचा हात धरते आणि अधोक्षजला सांगते, अधोक्षज विठुरायाची मूर्ती घे आणि व्यंकू महाराज या या मोहितरावच्या चांगल्याच झिंजा उपटत त्याला फरफटत घेऊन चला. तेव्हा अधोक्षज विठुरायाची मूर्ती घेतो आणि इंदू आणि व्यंकू महाराज त्या दोघांनाही धरतात आणि घेऊन जात असतात. तेव्हा मात्र मोहितराव बोलतो, हे बघा तुम्ही हे योग्य करत नाही आहात, तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय आणि त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र इंदूने त्या दोघांनाही फरफटत गावकऱ्यांसमोर आणत गावकऱ्यांना म्हटलेलं असतं, विठुरायाची मूर्ती गायब झाली नव्हती तर या लोकांनी गायब केली होती. खरं सांगायचं तर मोठ्या बाईंना माझा आनंद कधीच बघवत नाही आणि त्या म्हणूनच कदाचित असं वागत होत्या. पण प्लीज प्लीज असं नका वागू. बघितलं गावकऱ्यांनो, विठुरायाचा हा संकेतच नाही की भूताच्या माळावर काही झालं तरी शाळा होऊ नये. अहो विठुराया अशा विरोधात जाणारच नाही, तुम्ही असा विचार का करताय? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गावकरी आता मोठ्या बाईंना काय शिक्षा करतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.